नमस्ते, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज जो मी व्हिडिओ घेऊन आले आहे त्यात मी तुम्हाला दाखवणार आहे दगडी खलबत्ता जो आहे नवीन आणल्यानंतर वापरात कसा आणावा, म्हणजे सीझन कसा करावा. तर मध्यंतरी मी तुळशीबागेत गेली होती आणि मोह न आवरल्यामुळे मी एकसाथ दोन खलबत्ते घेऊन आली. तर आता हे खलबत्ते जे आहेत त्यांना वापरण्यापूर्वी मी त्यांची काय काय काळजी घेत आहे किंवा आपण मसाला करू वगैरे करू त्यावेळेस ते कचकच लागायला नको म्हणून त्यांना कशा प्रकारे स्वच्छ करून घेत आहे तो मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर व्हिडिओ खलबत्ते जे आहेत ते मी दोघीही छान असे स्वच्छ घिसणीने घासून घेतलेले आहे घासणीने. त्याच्यानंतर तांदूळ घेतला होता छोटीशी एक 2 ते 3 चमचे, त्यांना छान पाण्यात भिजवून घेतलं होतं अर्धा पाऊण तास. आणि त्याच्यानंतर हे जे खलबत्ते आहे त्यात मी टाकून घेतलं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ते तांदूळ छान असे वाटून घ्यायचे आहे याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये. आणि तेच तांदूळची जी भरड आहे ती सर्वीकडून अशी चोळून घ्यायची, म्हणजे त्याची जी कचकच आहे खलबत्त्याची ती छान अशी निघून जाते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी बाहेरून आतून सर्वीकडून हे जे तांदूळ आहेत त्यांना छान असं खलबत्त्याला लावून घेत आहे. आता दुसरा जो खलबत्ता घेतला आहे त्याला पण मी सेम प्रोसेसने काय जे आहेत तांदूळ वाटून घेत आहे आणि ते त्यांना जे आहे सर्वीकडून असं आतून बाहेरून तो तांदूळची जी भरड आहे ती सर्वीकडून लावून घेत आहे. हीच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा रिपीट करायची आहे. आता तुम्ही पुन्हा बघू शकता मी सेम प्रोसेस एकदा रिपीट केलेली आहे आणि पुन्हा एकदा तो खलबत्ता स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जाड मीठ घ्यायचं आहे, खडा मीठ, आणि ते ह्या खलबत्त्यामध्ये टाकायचं आहे. तेही सेम प्रोसेसने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यालाही सर्वीकडून असं छान असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे लावून घ्यायचं आहे खलबत्त्याला आणि त्याचा जो बत्ता असतो त्याला. आणि सेम प्रोसेस मी दुसऱ्या खलबत्त्यालाही करणार आहे. जाड मिठाने त्याला छान असं कुटून घेणार आहे, त्याला सर्वीकडून असं चोळून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हे जे खलबत्ते आहेत ते पुन्हा एकदा पाण्याखाली छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर खलबत्ते कोरडे करायचे, त्याच्यात हळद आणि तेल टाकायचं आहे. ती सर्वीकडून पुन्हा एकदा छान अशी लावून घ्यायची आहे खलबत्त्याला आणि बत्त्याला. आणि त्याच्यानंतर जे आहे याला आपल्याला 24 तास असाच ठेवायचा आहे. त्याच्या 24 तासांनंतर आपण हा खलबत्ता जो आहे तो धुवून घेणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपले जे खलबत्ते आहेत ते अगदी परफेक्ट असे रेडी झालेले आहेत. आता यांना कधीही साबण आणि घासणीची गरज नाही पडणार. जर कधी वाटलंच तर तुम्ही त्याला मिठाने धुवू शकतात. तर आता हे जे खलबत्ते आहेत ते छान असे सीझन झालेले आहेत आणि वापरासाठी योग्य असे झालेले आहेत. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.